आणि प्रत्येक वेळेस कधी काही ना काही प्रॉब्लेम राहते गाडी चलता चलताच होते चलताच ताच चलता सिस्टम इश्यू दाखवते आणि इथं आले की काही करत नाही ते आज जवळपास दोन महिन्यापूर्वी गाडी मला त्रास होते गाडी बॅट घेतून हफ्तेक भर भरणं लागायला येतं आणि गाडी शोधून पुढे उभी आहे सर्वांना विनंती आहे माझ्या ओलाच्या मित्रांनो हा फक्त हा माझा यांचा किंवा तुमचा सर्वांचा प्रत्येकाचा हा एक समस्या आहे आज जर ओला गाड्या आपण घेतोय तर आज आपण नुकसानामध्ये चाललोय कारण गाडी आपण नवीन घेऊन जातो पेट्रोल बचत करण्यासाठी पण आपलं जे नुकसान होत आहे जे इथे आलो का पाटलं ही ही किंमत द्या ती किंमत द्या उडं उडू झुटकर आहे का यांच्या का आणि कशासाठी आपण आपले कामधारे बुडवाने यांच्या दारात का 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 कशासाठी तर सर्वांनी एकत्र यावं हो आपण एकोणतीस तारखेला मोर्चा ठेवण्यात आलेला आहे तर प्रत्येक भावना मला एकच विनंती तुम्ही इथे येऊन आणि प्रत्येकाने आपण एकजूट होऊन आज मोर्चा काढणार आहोत आणि एकत्र येऊन आपण सर्व एक घोषणा करूया आणि यांच्याबद्दल नारे लावूया हे सर्वांनी माझी विनंती आहे तुम्ही प्रत्येकाने ग्रुपला जॉईन प्रत्येक व्यक्तीने एक हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक सोशल मीडियाला एक शेअर करावा ही नंबर विनंती आहे राहुल विनोद तिरवणकर चत्रवी समज विकास विकास राहुल पडली तिथे सोडून द्या आम्ही गाडी दोन दिवसात घेऊन येऊ मी स्वतः चार वेळेस टो करून गाडी आणली चौथ्यांदा मी जिथे बंद पडली तिथे चोरी चार चार ते पाच दिवस तिथेच देव गाडी राहिली यांना फोन केला गाडीचं काय झालं हे फक्त म्हणतात आम्ही गाडी घेऊन येऊ हे गाडी घेऊन जात नाही त्याच्यानंतर माझ्या गाडीचे स्पेअर पार्ट चोरीला गेले तिथून शेवटी चोरीला गेल्यानंतर मी स्वतः टो गेली आणि इथे लावली आता वीस दिवसापासून गाडी इथे लावली ही चौथ्यांदा चौथ्यांदा गाडी लावली हे गाडी घेऊन येत नाही फक्त आश्वासन देतात त्याच्यापूर्वी एक महिन्यापूर्वी आंदोलन केलेले भीड बायपास ना पूर्ण रस्ता पॅक केला होता ते तिथून पळून जातात जेव्हा आम्ही तिथे जातो तेव्हा ते पळून जातात आमच्याकडे ऑप्शन काहीच नाहीये चार नाही अजून गाडी सुद्धा फोडली नाही चौथ्यांदा गाडी घेऊ माझी गाडी एक महिना पण फुलली आहे तरी सुद्धा माझी गाडी एक महिना पण झाला नाही तरी सुद्धा मध्ये फक्त बॅटरीशी सांगत आहे कंपनी जरी सोडली एक माझ्या मध्ये सर तुम्ही ग्राहक आहेत ओला शोरूमच्या समोर तुम्ही जमा झाला आहात तुमच्या काय मागण्या आहेत आणि काय मोर्चा काय आवाहन केलंय सर आमच्या गाड्या एक एक महिन्यापासून सर्व्हिस सेंटरला टाकलेल्या आहेत एक दोन एक एक महिन्यापासून या गाड्या हे ठेवतात रिपेअर करत नाही सर्व्हिस स्टेशनला तुम्हाला सर्व्हिस भेटत नाही आणि सेल चालू आहे आम्ही पंधरा दिवसापासून सर्व्हिस सेंटरला चक्र मारतोय पंधरा दिवसापासून त्यांनी सर्व्हिस सेंटर डायरेक्ट बंद आहे आम्हाला माहीत नव्हतं यांनी काही सांगितलंही नाही की तुमची सर्व्हिस सेंटर किती दिवस बंद राहणार आहे काहीच नाही त्या लोकांना आम्ही पंधरा दिवसापासून फोन लावतोय त्यांचे सगळ्यांचे फोन डायरेक्ट स्विच ऑफ आहे आम्हाला काही कल्पनाच नाही काय आहे काय नाही त्याच्यानंतर आम्ही साते फुल स्टेशनला यांच्याबद्दल गुन्हा दाखल करण्यासाठी गेलो होतो सातारे पुढे स्टेशनला गेल्यानंतर आम्हाला काय आलं की यांच्या या शोरूम मधल्या एका माणसानी टीआरसोबत बोलणं झालं की त्यांनी सांगितलं यांच्या शोरूमचं आणि कंपनीचं काहीतरी टायर बिघडलेलं आहे ओला टायर ओला कंपनीचं चा। त्याच्यामुळे हे शोरूम बंद आहे आम्ही त्या लोकांना चार वेळा देऊन विचारलं शोरूम कधी चालू होणार आहे तर ते आम्हाला सांगतात आम्ही हे सांगू शकत नाही त्याचे माझे व्हॉट्सअपला त्यांचे मेसेज पण आहेत तुम्हाला ते पण दाखवतो येत इतके दिवसापासून आम्हाला ओढवडीची उत्तर देतात आमचे आशेच नाही हजारो लोक येतील कस्टमर आहे तुम्ही तिकडे जाऊन बघा गाड्या किती लागलेल्या आहेत काय किती लोकांच्या गाड्या आहेत रोज तिथे सकाळी येऊन बघा किती लोक इथे येतात रोज चक्र मारतात जातात ही गाडी बघा ही गाडी घ्या ही टो करून आणलेली तुम्ही पंधरा गाड्या टो करून आणलेल्या आहेत या गाड्या सकाळपासून आलेल्या आहेत पंधरा पंधरा ते वीस गाड्या ठेवतात या लोकांनी पैसे खर्च करून येतात इथून गाड्या घेऊन जातात करायचं का लोकांनी आम्ही कदरून कधून सगळे बॅनर लावले बॅनर लावल्यामुळे हे लोक शोरूम बंद करून पळून गेले जातात गाडी कधी घेतली आणि एक वर्ष एक वर्ष झालं अजून गाडीचं बॅटरीचा सा प्रॉब्लेम आहे सांगतात यू गेला बॅटरी गेली काही लोकांकडून पैसे आर्थिक पैसे लुटमार करतात येते वॉरंटी दाना सुद्धा पैसे घेतात लागत असेल तर पंचवीस हजार पन्नास हजार बाकीच्या बाकीच्या लोकांनी असं पैसे आम्ही गरीब लोक आज काम त्यांनी आम्ही येतो नेमके आम्ही करायचं काय हा आणि पैसे याची जिम्मेदारी कोण घेणार ओला कंपनीने जर असं हातवर वर तर आमच्या आमच्यासाठी आम्ही गरीब लोकांना जायचं का हा आमच्या आता काम धंदे सगळे लोक असं गाड्या करू आम्ही येतो येत आहे तर आमची एकच एवढी विनंती आहे कंपनीला की सर्व्हिस सेंटर चालू करावं यांनी आणि आमच्या गाड्या नेते एक तर आम्हाला रिफंड द्यावा असं एवढीच एक विनंती आहे आणि सहकार्य आम्हाला सर्वांनी करावं आमची गाडी माझी गाडी आता जवळपास दोन महिन्यापासून सिस्टीम आहे सांगते यांनी एक महिना सेम प्रॉब्लेम चौथ्यांदा आलेला आहे वीस दिवसापूर्वी मी गाडी इथे सोडली की गाडी रिथे होईल या कारणाने गाडी इथेच दिसती तुम्हाला मी इथे झिरो आठशे एक्कावन्न गाडी आहे अजून खोलली सुद्धा नाही गाडी फक्त त्यांनी वरचे ते ह्याचे आहे मी कवर खोलून मला दाखवलं की बघा तुमची गाडी खोलली पण आतमध्ये गाडी खोललेली नाही त्यांना हे सुद्धा माहिती नाही की गाडीमध्ये गाडी मला मी चौथ्यांदा गाडी आणली प्रत्येक वेळेस पंधरा ते वीस दिवस गाडी ठेवतो इथे ते तात्पुरती चालू करून देतात डिक्कीतले एक स्वाकेट आहे स्वाकेट चालू बंद करतात तात्पुरती चालू करतात त्याच वेळेस घरी रस्त्यातच गाडी बंद पडती परत मी पाच सहाशे रुपये स्वतः खिशातून खर्च करून तो करून आणतो जशी गाडी आणली तशी आणि आंदोलनाची भूमिका कशी राहणार आहे सर आमचं आंदोलन याच्यासाठी हे की जी आमची फसवणूक फसवणूक जी झालेली आहे ती बाकी ग्राहकांची होऊ नये आणि आमच्या गाड्या यांनी सेल्स बंद करावा सध्या आणि त्यांच्या गाड्या इथं माझ्यासारख्या बऱ्याच लोकांच्या गाड्या इथे आहे या सर्वांच्या गाड्या ताबडतोब प्रिपेअर करून द्यावे तर एकोणवीस तारखेला सगळं आम्ही इथून आमचे हजार कमी हजार ते बाराशे लोकांना आम्ही या ग्रुपमध्ये ऍड केले हे मॅडर लावून त्याबद्दल सगळे लोक ऍड झाले एकोणवीस तारखेला सगळे अकरा वाजता आम्ही येणार इथून जाणार इथून ते निवेदन घेऊन आम्ही ग्राहक पंचमधून जाणार आम्ही लोक आम्हाला बीट परबनी सगळे सगळे ठिकाणचे लोक आहेत तेवढे लोक आम्ही हे फेसबुक ट्विटर